कदाचित होऊ शकते. आम्ही 3 दिवस झाले भूमिपूजनाचा सपाटा लावला आणि नागरिकांमध्ये जातोय, तर आमच्या मागून काँग्रेसचे काही लबाड लोक नेते, आम्ही जिथं भूमिपूजन केलं तिथं 10 मीटरवरतीही भूमिपूजन घेऊन राहिलो. वास्तविकता त्या भूमिपूजनाचा त्यांचा काही संबंध नाही. मला आता इथून फोन आला होता, आम्ही लावलेलं होर्डिंग पळवण्याचं काम करत आहे. आता ज्याच्या मनगटात ताकद नाही, जो करू शकत नाही, ते लोक असे धंदे करतात. आम्ही लढलो, झगडलो, भांडलो, पैसा आणला आमच्या जनतेसाठी, आमच्या कार्यकर्त्यांनी सुचवलेल्या कामासाठी. आणि हे कामं आमच्या जनतेसाठी आहे, आम्हाला कोणालाही त्या रस्त्यावरून जायचं नाही आहे. त्यामुळे विरोधकांना शुभेच्छा आहे, जनता त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे, चारही कमळ येणार आहे.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
मित्रांनो, ET News Networkमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या वतीने पश्चिम नागपुरातील प्रभाग क्रमांक 10 व 11मध्ये विविध विकास कामे सुरू करण्यात आली आहेत. बातमी शेवटपर्यंत बघा आणि ET News नेटवर्कला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. आता बघूया बातमी सविस्तर. झिंगाबाई टाकळी, गणपती नगर, नशेमन सोसायटी येथे डांबरीकरण रस्त्याचे भूमिपूजन रविवारी मोठ्या उत्साहात पार पडले. डांबरीकरण रस्त्याचे भूमिपूजन भाजपाचे माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी नगरसेवक भूषण शिंगणे, संदीप जाधव, संगीता गिऱ्हे, अर्चना पाठक व भाजपा पश्चिम मंडळ अध्यक्ष अमर खोडे यांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक गिऱ्हे, वॉर्ड अध्यक्ष ज्ञानेश्वर ससनकर, विनय कडू, अमोल बढिये, रेखाताई वांडे, रेखाताई दैने, इंगोले काकाजी, महेश बुराडे, रवीश देशमुख, राठोड गुरुजी आणि नशेमन सोसायटी येथील मान्यवर नागरिक उपस्थित होते. यावेळी भाजपाचे माजी आमदार सुधाकर कोहळे बोलताना काय म्हणाले ते आता आपण बघूया.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
भारतीय जनता पार्टीच्या वतीने पश्चिम नागपुरातील प्रभाग क्रमांक 10 व 11मध्ये विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि आता नुकतेच माजी आमदार सुधाकर कोहळे यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. कोहळेजी, भाजपाच्या वतीने सुरू असलेल्या विकास कामाबद्दल तुम्ही काय सांगणार?
देशात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, नितीनजी गडकरीसारखे आमचे नेतृत्व आहे, देवेंद्रजी आहे, मोदीजी आहे, बावनकुळे साहेब आहे. या शहराचा, या भागाचा विकास करायचा असेल तर या नेत्यांचे हात मजबूत करणं आवश्यक आहे. आणि आज आम्ही जनतेत आहोत.
कुठला दुसरा पक्षही जनतेत नाही, त्यामुळे आम्हाला खात्री आहे ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहील आणि या भागातून चारही कमळ त्या ठिकाणी निवडून येतील.
कोहळेजी, तुम्हाला विरोधकांच्या एका टीकेला सामोरे जायचे आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की येत्या निवडणुका लक्षात घेता तुम्ही हे विकास कामे करीत आहात, याबद्दल तुमचे मत काय आहे?
आम्ही कुठल्याही गोष्टीवर डोळा ठेवून काय, हे आमचं निरंतर काम आहे. आमचे 4 नगरसेवक या ठिकाणी होते, माजी आहे, कुठलाही त्यांना अधिकार नसताना सरकारला विनंती करून सातत्याने पैसा आणून सातत्याने काम केलं आहे. आणि जे 10 वर्षापासून सत्तेत आहेत त्यांनी का डोळा नाही ठेवावा, त्यांनीही करावं. आम्ही लढलो, झगडलो, भांडलो, पैसा आणला आमच्या जनतेसाठी, आमच्या कार्यकर्त्यांनी सुचवलेल्या कामासाठी, आणि हे कामं आमच्या जनतेसाठी आहे. आम्हाला कोणालाही त्या रस्त्यावरून जायचं नाही आहे. त्यामुळे विरोधकांना शुभेच्छा आहे, जनता त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे, चारही कमळ येणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
चला.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
मला अतिशय अभिमानानं आणि आनंदानं सांगावंसं वाटते की सर्वात चांगले आशीर्वाद, सर्वात जोरदार आशीर्वाद जर कोणत्या भागाने दिले असेल तर या झिंगाबाई टाकळीतून नागरिकांनी दिले, याचा मला अभिमान आहे. आपले खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, 2000 जरी पराभव झाला असला तरी हे माझ्यावर मताचं कर्ज होतं. हे कर्ज फेडायचं असेल तर सातत्याने संपर्क आणि कार्यकर्त्याचे काम करणे हे गरजेचे आहे. आणि म्हणून दर शनिवारी आम्ही जनसंवाद ठेवला, त्यात जवळपास 450 अर्ज लोकांचे आले. तेव्हा आम्ही सगळे मिळून देवेंद्रजीकडे गेलो की आता आम्ही आमदार नाही, नगरसेवक आमचे नाहीत आणि नागरिकांचे प्रश्न पडलेले आहे. जो आमदार आहे तो तोंड पाहून कामं करणार आहे, त्यामुळे आमची सामान्य जनता वारावर सुटलेली आहे. जेव्हा देवेंद्रजींनी हे ऐकलं, मला सांगताना आनंद होतो आहे, आमदार नसतानाही पश्चिम नागपूरसाठी 15 कोटी रुपये आदरणीय DevendraFadnavis साहेबांनी दिलेले आहे. आणि त्याही पेक्षा आनंदाची गोष्ट आहे की 15 कोटीपैकी 8 कोटी 60 लाख रुपये एकट्या झिंगाबाई टाकळी या प्रभागाला आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे. कारण तुमचं प्रेम आणि आशीर्वाद तितकं मोठ्या प्रमाणावर आहे. आज नवनगराचं भूमिपूजन करतोय, एवढंच सांगतो की उद्यापासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि भूमिपूजन केलं नसतं तर ह्याच भूमिपूजनाला 2 महिने वेळ गेला असता. त्यामुळे आज भूमिपूजन करतोय, 8-10 दिवसात 15 दिवसात कामाला सुरुवात होईल. जेव्हा निवडणुका सुरू होईल तेव्हा त्या ठिकाणी कामं सुद्धा सुरू राहील. आणि म्हणून आज आपण एवढ्या घाईघाईने या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी घेतो आहे. मित्रांनो, हे सांगताना मला आनंद वाटतो आहे की भूमिपूजन होईल, सगळं होईल.
कदाचित होऊ शकते. आम्ही 3 दिवस झाले भूमिपूजनाचा सपाटा लावला आणि नागरिकांमध्ये जातोय, तर आमच्या मागून काँग्रेसचे काही लबाड लोक, नेते, आम्ही जिथं भूमिपूजन केलं तिथं 10 मीटरवर तेही भूमिपूजन घेऊन राहिले. वास्तविकता त्या भूमिपूजनाचा त्यांचा काही संबंध नाही. मला आता इथून फोन आला होता, आम्ही लावलेलं होर्डिंग पळवण्याचं काम करत आहे. आता ज्याच्या मनगटात ताकद नाही, जो करू शकत नाही, ते लोक असे धंदे करतात, त्याच्यामुळे त्याची भीती आम्हाला मुळीच त्या ठिकाणी नाही. परंतु आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात जो शब्द तुम्हाला दिला तो पूर्ण करून देण्याची क्षमता या समोर बसलेल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये तुमच्या आशीर्वादानं हे सांगताना मला या ठिकाणी आनंद होतो आहे. बंधू भगिनींनो, परत 15 दिवसानंतर पुन्हा मताचं कर्ज मागायला आम्ही येणार आहोत. भूषण भाऊने खरंच सांगितलेलं आहे, हा प्रभाग अतिशय सेन्सिटिव्ह आहे, अतिशय विकसित आहे, डेव्हलपमेंटच्या स्टेजला आहे. इथला एक एक रोड, एक एक गटर लाईन, एक एक रस्ता महत्त्वाचा आहे. आणि इथल्या प्रभागातला रिंग रोडचा खालचा पट्टा सोडला, खालच्या पट्ट्यात खऱ्या अर्थानं म्हणजे चांगले लोक या ठिकाणी राहतात आहे. परंतु इथे वोट जे आज होते, आपण विधानसभेतही बघितलं की आपल्याला त्या भागातून म्हणजे आपल्या उमेदवाराला जर 100 तर त्यांना त्या ठिकाणून 3000 मतं मिळालेले आहेत. अशा परिस्थितीत जर आपल्या भागात कुठं जर आपल्या हातून गफलत झाली, चूक झाली, आपण जर जिद्दीनं जर त्या दिवशी कामाला लागलो नाही आणि उद्या जर इथून आपला कमळाचा उमेदवार निवडून आला नाही तर ही जी विकासाची गती आहे हे कुठेतरी खुंटल्या जाईल. म्हणून आजच आपल्या सर्वांना, आपल्या सगळे नवनगरातले प्रतिनिधी आहात, मी आपल्याला आव्हान करतोय, 15 दिवसांनी आपल्याकडे मताचं कर्ज मागायला आम्ही येणार आहोत. पुन्हा एकदा आम्हाला मताचं कर्ज द्या, या चारही प्रभाग नवही भागातून कमळ फुलू द्या आणि आपण सांगाल ते गटर लाईन, गटर लाईन असेल, खडीकरण असेल, डांबरीकरण असेल, इलेक्ट्रिकचे पोल असेल, 9 मीटर पोल असेल, जे जे कामं सगळ्याचे टेंडर झालेले आहे, आपण सुचवाल ती सर्व कामं आम्ही या काळामध्ये निश्चितपणे करू देऊ. आमच्या देवाभाऊ, आमचे नितीनजी आणि बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादाने सगळे कामं निश्चितपणे त्या ठिकाणी होतील अशी आपल्याला ग्वाही देतो. एक गोष्ट, इथे डेअरी आरक्षण आहे, NDZ आहे, नो डेव्हलपमेंट झोन. माझी सगळ्यांना विनंती आहे की एक अर्ज कॉर्पोरेशनला करून ठेवा. कॉर्पोरेशनमध्ये नवीन डेव्हलपमेंट प्लानचं काम सुरू झालं आहे. आपला त्या भागातला आपल्या एक 5-10 रजिस्ट्री वगैरे सगळं घराचं बांधकामाचा रेशो आणि असा एक अर्ज कॉर्पोरेशनला टाकून ठेवा. त्या ऑब्जेक्शन आहे, हिअरिंग होतील, आपल्याला बोलावतील, आम्ही स्वतः येऊ, आम्ही सगळे राहू आणि त्याच्यानंतर नवीन डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जेव्हा कधी 6 महिन्याच्या आत तो होणार आहे, त्यामध्ये हे एनडीजेडचं पूर्ण आरक्षण या ठिकाणून निघाल्याशिवाय राहणार नाही. ते काढून देण्याचा सुद्धा शब्द आजच्या या पवित्र दिवशी मी आपल्याला देतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
ETNewsNetwork हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।